वारजे येथील पुलाखाली नदीपात्रात सापडलेल्या मृतदेहाची ओळख पटवून त्याच्या खुनाचा माग काढण्यात गुन्हे शाखेच्या पोलिसांना यश आले. दोन मित्रांनीच मुलीची छेड काढण्याच्या कारणावरून तसेच पैशाच्या कारणावरून त्याचा खून केल्याचे निष्पन्न झाले. इर्शाद मोहम्मद शेख आणि सोमनाथ उर्फ सोमा पांडुरंग थोरात अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. कृष्णागिरी सोनवणे असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत पोलीस उपायुक्त शिरीष सरदेशपांडे, सहाय्यक पोलीस आयुक्त समीर शेख यांनी माहिती दिली. वारजे येथील पुलाखाली नदीपात्रात स्मशानभूमीजवळ वीस जानेवारीला एका एक मृतदेह आढळून आला होता. त्याच्या डोक्यावर, डोळ्यावर, माथ्यावर मारहाणीच्या जखमा होत्या.
दिनांक वीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी warje police स्टेशनच्या हद्दीमध्ये एक वारजे ब्रिजखाली एक मृतदेह मिळून आला होता. या मृतदेहाच्या संदर्भामध्ये अधिक तपास करण्यात आला. त्यामध्ये सुरुवातीला अपघाती मृत्यू दाखल करण्यात आला होता. पोस्टमॉर्टेमच्या त्यामध्ये पोस्टमॉर्टेम करण्यात आलं. पोस्टमॉर्टेमनंतर मृतकाच्या डोक्यावर, डोळ्यावर, माथ्यावर आणि कानावर जखमा आढळून आल्या आणि त्याचं ओपिनियन होमिसायडल death म्हणजे हा खून असल्याबद्दल निष्कर्ष प्राप्त झाले होते. त्यावरून पोलीस स्टेशन वारजे येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा समांतर तपास पुणे crime ब्रँचच्या युनिट तीननी केला आणि त्यामध्ये जी माहिती प्राप्त झाली तपासामध्ये त्यामध्ये वाकड येथील एक इसम कृष्णा सोनवणे वय बावीस हा दिनांक एकोणीस तारखेपासून एकोणीस जानेवारीपासून हा मिसिंग असल्याबद्दल माहिती प्राप्त झाली होती. या संदर्भात अजून पुढे तपास करण्यात आला. त्यामध्ये असं लक्षात आलं की हा मृतक इसम जो आहे हा त्याच्या एका मित्राकडे गेला होता आणि त्याच्या मित्राच्या घरून आरोपी दोन आरोपी एक इर्शाद मोहम्मद शेख आणि दुसरा सोमनाथ उर्फ सोमा पांडुरंग थोरात या दोन इसमांनी त्याला दारू पिण्याच्या निमित्ताने ते घेऊन गेले आणि त्याचा त्यांनी खून केला. आरोपींकडे याबद्दल विचारपूस केली असता आरोपींनी सांगितलं की हा जो मृतक आहे हा सोमा थोरात हा नावाचा जो आरोपी आहे याच्या भाचीला तो हे करत होता, छेडछाड करत होता आणि त्याचप्रमाणे इर्शाद शेख या आरोपीकडे त्याचे काही पैशाचे पण काही व्यवहार होते. या दोन कारणांमुळे हा खून करण्यात आलेला आहे.